स्त्रीलिंगी बालक. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या जन्माची अरुण कहाणी. समाजात वारंवार घडत असलेले एक कडू सत्य. विज्ञानाची प्रगती होत गेली तर तसं मानवी जीवनातील सुखसोयीचं सुलभ होत गेलं. नवनवीन उपचार साधने निघाली. गर्भातील बाळाची स्थिती गर्भलिंग परीक्षण सोनोग्राफीच्या माध्यमातून समजू लागले. माणसाने विज्ञानाच्या वरदानाचं रूपांतर शापात केलं आणि माझ्यासारखे लाखो जीव तुमच्यामध्ये दाखल होण्याच्या आधी गर्भातच मारले जातात. पण का मी मुलगी म्हणून? अहो, आई हवी, बहीण हवी, पत्नी हवी, पण मुलगी नको का? तुम्हाला हवा वंशाचा दिवा, आणि वंशाचा दिवा तेवत राहण्यासाठी वातीची भूमिका निभावणारी स्त्रीच नसेल तर तुमचा वंशाचा दिवा काय कामाचा? जनधारणा वंशाचा दिवा वाढवत नाही तर वंशाची ज्योत विझवत आहे. म्हणून विनवते, कोवळ्या कळ्या गर्भातच खुडू नका, कोवळ्या कळ्या गर्भातच खुडू नका. दोन कुळांचा उद्धार करण्यासाठी लेक वाचवा, देश वाचवा. जुनी जाणती माणसं नेहमी म्हणायची, गावाशेजारी नदी आणि घरात मुलगी असायलाच हवी. नदी हे जसं सुख समृद्धीचं प्रतीक आहे, तसं मुलगी संस्काराचं, लावण्याचं, नात्यातील प्रेम जिव्हाळ्याचं, ओलावा टिकून ठेवणारे प्रतीक आहे. ओलावा टिकून ठेवणारे प्रतीक आहे. म्हणून घरात मुली झाल्या तर लय झाले लेकी म्हणू नको बाप्पा, लय झाले लेकी म्हणू नको बाप्पा, उडून या जाईल तुझ्या चिमणीचा थप्पा, उडून या जाईल तुझ्या चिमणीचा थप्पा. असं सांगून ही जुनी जाणती माणसं मुलीच्या जन्माचं स्वागतच करायला लावायची. अहो कशाला धरता मुलाचा टास, अहो कशाला धरता मुलाचा टास, मुलगीच भरवेल सोन्याचा घास. कशाला हवा वंशाचा दिवा, कशाला हवा वंशाचा दिवा, भाग्याची पंथी जपून ठेवा. असं सांगून जुनी जाणती माणसं मुलीच्या जन्माचं स्वागतच करायला लावायची. एक वेळेस वंशाचा दिवा समजलेला मुलगा आई वडिलांची विचारपूसही करत नाही, पण बहीण भावंडात वाढलेली मुलगी तुमची विचारपूस करते, तुमच्या जवळ राहते, तुमची सेवा करते, संकटाच्या प्रसंगी धावून येते. अहो डॉक्टर किती करसाल पाप, अहो डॉक्टर किती करसाल पाप, कसाईच वाटतात आई आणि बाप, कसाईच वाटतात आई आणि बाप. वंशाचा दिवा वाढणार कसा? बालक जन्मताच हा आपल्या आचरणातून जीवन अमृत देणारी स्त्रीच असते. तुमच्या तहान भुकेची, तुम्हाला काय हवं नको याची काळजी घेणारी फक्त आणि फक्त स्त्रीच असते. जरा विचार करा, विज्ञान किती पुढे गेला तरी काही बाबतीत निसर्ग नियमाला मात देऊ शकत नाही. सांगा, माता कौशल्या नसत्या तर श्रीराम कुठून जन्माला आले असते? सांगा, माता कौशल्या नसत्या तर श्रीराम कुठून जन्माला आले असते? राष्ट्रमाता जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज कुठून जन्माला आले असते? तर छत्रपती शिवाजी महाराज कुठून जन्माला आले असते? लड़के जैसी लड़की भी माँ की कोख में पलती है, आंखें उनकी लड़के जैसे पैदा होके खुलती है, सांस उनकी बेदर्दी से कोख में रोकी जाती है, उनको हक है जीने का, वो भी जीना चाहती है. लड़के की तरह लड़की भी मुट्ठी बांध के पैदा है लड़के की तरह लड़की भी माँ की कोख में हंसती रोती है, करके शैतानियाँ दोनों एक जैसी, करते मन मानिया दोनों एक जैसी। दादा की छड़ी दादी का चश्मा तोड़ते हैं, दुल्हन के जैसे माँ का आंचल ओढ़ते हैं। भूख लगे तो रोते हैं, लोरी सुनकर सोते हैं। आती है दोनों की जवानी, बनती है दोनों की कहानी। दोनों कदम मिलाकर चलते हैं, दोनों दीपक बनकर जलते हैं। कुछ भी नहीं अंतर फिर क्यों जन्म से पहले मारी जाती है बेटियां बेटियां बेटियां। धन्यवाद।